अमृतधाम गोशाळा ही गेल्या 10-12 वर्षापासून आम्ही या ठिकाणी चालवत आहोत. आमच्या कुटुंबियाच्या वतीने गेल्या 10 वर्षापासून कुठलंही अनुदान नसताना, कुठलंही काही नसताना आम्ही हे चालवत आहोत आणि हळूहळू ही संकल्पना आमची होत असताना गेल्या वर्षी शासनाने सुद्धा ह्याला अनुदान देण्याचं महाराष्ट्र शासनाचा निर्णय झालेला आहे आणि आमच्याकडे आता सध्या 100 ते 150 गायी आहेत. त्या गायीमध्ये 60-70 गाईचं अनुदान सध्या आम्हाला मिळते आणि ही संकल्पना माजी आमदार गंगारामजी ठक्करवाड यांच्या संकल्पनेतून ही चालू झालेली आहे आणि तेच आम्ही आमचे कुटुंबीय पुढे हे चालवत आहोत, जेणेकरून ह्या भागामध्ये गोधन वाढलं पाहिजे, संगोपन झालं पाहिजे आणि आज जी काही गोधनाची कत्तल होत आहे ही आपल्या धर्माच्या दृष्टीने, धार्मिकतेच्या दृष्टीने आणि देशाच्या दृष्टीने सुद्धा हे हितकारक नाही. कारण आज विषमुक्त शेती जर आपणाला करायची असेल, अन्न जर तयार करायचं असेल तर ह्या शेणाशिवाय, गाई असेल, म्हैस असेल, ह्या शेणाशिवाय आता पर्याय नाही. म्हणून या ठिकाणी 150 ते 200 गाईचं संगोपन या ठिकाणी होत असते आणि माझं सर्वांना आव्हान आहे की आपण ह्या संगोपनामध्ये आपण तालुक्यामध्ये, गावामध्ये गोसंगोपन आपण केलं पाहिजे आणि असं जर आपण करत राहिलो तर येणाऱ्या दिवसामध्ये आपली शेती ही ही चांगली पत तयार होईल. आणि राजू दीक्षित यांनी एक त्यांचा व्हिडिओ मी ऐकलेला होता आणि त्यांनी जे काही त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्यांना प्रभावित होऊन मी हे गोसंवर्धन आपण चालू केलेलं आहे आणि आमचे मित्रपरिवार आम्ही मिसळून हे चांगल्या पद्धतीनं चालवतो. याच्यामध्ये सात्विक विचारांचे लोक एकत्रित येतील आणि चांगल्या विचारांचं संघटन या ठिकाणी होईल आणि गोसेवाची ही चालू राहील, हा एकमेव हेतूने आम्ही हे करत आहोत. मग माझ्यासोबत आमचे साईनाथ सावकार उत्तरवार आहेत, गरुडकर साहेब आहेत, चंद्रशेखर पाटील आहेत, तालुक्यातली सर्व मित्रमंडळी दरवर्षी या ठिकाणी येत असते. दर महिन्याला आम्ही याच्यावर विचार विनिमय करत असतो. या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एक विनंती आहे की आपण आपलं मुलाचं वाढदिवस असेल, लग्नाचं वाढदिवस असेल, वेगवेगळे छोटे मोठे कार्यक्रम जर आपणाला या ठिकाणी घेता आलं तर त्या माध्यमातून आपण एक चांगलं विचार, चांगल्या ह्या गोष्टी हे समाजापर्यंत जाऊ शकतात, पोहोचू शकतात. म्हणून माझी विनंती आहे की आपण हे येऊन एक वेळेस बघितलं पाहिजे आणि ह्याचं संगोपन आपण सगळ्यांनी मिसळून हे केलं पाहिजे अशी विनंती आहे. ठिकाणी माझ्यासोबत आमचे मित्र आणि आमचे पाहुणे डॉक्टर बालाजी सातमवाड सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यांनी सुद्धा गोशाळेला भेट दिलेली आहे. डॉक्टर साहेब, या ठिकाणी सकाळपासून, सकाळीचं जर दिनचर्या आपण जर विचार केलो तर सकाळी 6 वाजल्यापासून, 5:30-6 वाजल्यापासून गवर काढणे, शेण काढणे, साफसफाई करणे हे 8, 8:30, 9 वाजेपर्यंत हे चालते. त्याच्यानंतर 10 वाजता आम्ही हे चारा चारवायला त्यांना बाहेर घेऊन जातो. तर दुपारी 3-4 वाजता ते घेऊन येतात आणि पुन्हा संध्याकाळचं तेवढंच काम आम्ही दरवेळेस करत असतो. हे दिवस एका वर्षाचा जर आपण विचार केलो, 15 ते 20 हजार कडबा आणि 5 एकर 6 एकर जमिनीमध्ये त्याचा आयरनीची आपण व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यांना 2 टाईम चारवणे, 2 टाईम चारा टाकणे, पाण्याची व्यवस्था वगैरे सर्व गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर कितीही जरी आपण कामातून आलो, कसेही आलो, तर खूप मोठं समाधान या ठिकाणी आल्यावर या ठिकाणी होतं. मीच नाही तर येणारा प्रत्येक माणूस, अधिकारी येवो, पदाधिकारी येवो, त्यांनी या ठिकाणी खूप समाधान व्यक्त करतात आणि त्यांना मिळालेलं समाधान पाहून आम्हाला सुद्धा खूप.